क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती सप्ताह सालाबादप्रमाणे याही वर्षी साजरा करण्यात आला. नीलक्रांती चौक येथे कार्यक्रम चालू असताना विजय पठारे नावाच्या व्यक्तीने कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन शिवीगाळ करत खुर्च्या फेकून मारहाण केली. या व्यक्तीला नीलक्रांती चौक मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र विजय पठारे हा अट्टल गुन्हेगार असून मोक्याच्या गुन्ह्यातून पेरोलवरती जामिनावर बाहेर आलेला आहे. या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीवर पुन्हा मोका अंतर्गत कारवाई करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि नीलक्रांती चौक मित्रमंडळाच्या निर्दोष कार्यकर्त्यांवर दाखल झालेला गुन्हा मागे घेऊन सोडण्यात यावे या मागणीसाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांची भेट घेऊन माहिती सांगण्यात आली. यावेळी आंबेडकर चळवळीचे अशोक गायकवाड, सुरेश बनसोडे, सुनील क्षेत्रे, बंडू आव्हाड, सुमेध गायकवाड, किरण दाभाडे, जया गायकवाड, प्रमोद पडागळे, संदीप वाकचौरे आदींसह महिला उपस्थित होत्या.
पोलीस अधीक्षक यांना संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलं की काल जी घटना घडली, जी नीलक्रांती चौकामध्ये एक समाजकंटक ज्याचा कायमच नगर शहराला त्रास आहे, तो विजय पठारे याच्या माध्यमातून जे त्यांनी तिथं धुडगूस घातला व जे आपले कार्यक्रम चालू होता आंबेडकरी समाजाचा, त्यामध्ये त्यांनी व्यत्यय आणला, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. व जे आपले ज्यांनी तो कार्यक्रम आयोजित केला होता अजयजी साळवे यांच्या मुलावर जो तीनशे सात खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, म्हणजे त्याने येऊन तिथं धुडगूस घातला व असं झालं की त्यामध्ये दोन गटात असं दाखवण्यात आलं. तर आमची मागणी आहे की ती जो तिथं येऊन ज्यांनी धुडगूस घातला त्याच्यावर तीनशे सात व मोक्या अंतर्गत एम पी डी जे काही कारवाई करायची त्याच्यावर करण्यात यावी व जे काही निर्दोष समाज बांधव आहे त्यांच्यावरचा तो गुन्हा मागं घेण्यात यावी अशी आमची मागणी.
अशी आहे की त्याला मोक्का लागला पाहिजे. नेहमी वारंवार आमच्या गल्लीमध्ये येऊन दहशत निर्माण करतात. आमच्या मुलांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होतंय. धडधडीत त्यांना धमकी दिली जाते की तुझा विकेट पाडू, तुला मारून टाकू. उद्या आमच्या लेकरा बाळांचं सुनाबाळा आमच्या यायच्यात, आमच्या मुली कॉलेजला जातात, उद्या त्यांना अडवलं वगैरे, त्यांच्या संग काय अत्याचार केला तर आम्ही घरच्यांनी एका आई वडिलांनी काय करायचं, कोणाकडे मागणी करायची ह्या प्रत्येक गोष्टीसाठी? त्यांची प्रत्येक वेळेस ही घटना घडत असते. मागं पण एकदा त्यांनी असंच गल्लीमध्ये शिरून आमच्या नीलक्रांती चौकामध्ये आमच्या म- सगळ्या महिलांना आणि मुलांवर अत्याचार केला, तेव्हा पण आम्ही शांत बसलो. आता आमची सर्वांची एकच मागणी आहे की तो जेलमधून परत आला नाही पाहिजे आणि पूर्ण पूर्ण त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आम्हाला आता खूप भीती वाटते त्याची.
चालू असताना जे तिथं सत्य परिस्थिती घडली होती त्यावेळेस त्या ठिकाणी आम्ही सर्व महिला लेडीज तिथं बसलेला असताना आमचे लहान लहान मुलं आमच्यासोबत होते. त्यावेळेस विजय पटारे नावाचा एक व्यक्ती तिथं आला आणि त्याची जी दहशत आहे ही बऱ्याच वर्षापासून आम्ही ऐकतोय लेडीज, पण आज जे आम्ही पाहिली लाईव्ह व्हिडिओ, आज आमचे लहान लहान मुलं होते तिथं, लहान लहान लेकरं आज तिथं खेळत होते. जो कार्यक्रम इतका सुंदरपणे आणि छान चालू होता त्यांनी तिथं वरती आला स्टेजवर आणि स्टेजवर गाय जे गाणं बाबासाहेबांचं चालू असताना त्यांनी स्टॉप केलं. एखादा अधिकारी पण तो करू शकत नाही. त्यांनी गाणं स्टॉप केल्याच्या नंतरनं त्यांना म्हणे लहूजीचं गाणं म्हण, लहूजीचं गाणं म्हण म्हणल्याच्या नंतरनं त्यांनी पैसे काढले, म्हणे मी लहूजीचं गाणं बोल मी तुला पैसे देतो. तर ते म्हणे बाळा थांब, जे सिंगर होते त्यांनी म्हणे बाळा थांब मी गाणं म्हणतो, हे पूर्ण होऊ दे गाणं अर्ध झालेलं. ते म्हणे लहू नंतर ना ते त्याला समजून सांगितलं, त्यांनी काय त्याच्यावर ऐकलं नाही. त्याच्यानंतर ना काय म्हणे लहूजीचा फोटो का नाही, मग लहूजीचा फोटो आम्ही काय म्हणलं भाऊ वरती लहूजीचा फोटो आहे ना. त्याच्यानंतर ना मग ते म्हणला इथं का नाही लावला, आता जर फॅक्स बोर्डवर जर ऑलरेडी फोटो असन तर खाली लावायची गरजच नाही ना आपल्याला. तर जर आम्ही त्याला बोललो महिला लेडीज, जर तू पण एकच आपण एकच समाजाचे आहेत ना, मग तू का नाही आणला? आमच्या लेडीज अशा बोलल्या त्याला ह्यो ह्यो प्रश्न. मग त्याच्यानंतर ना तो काय म्हणला, ए अजय साळवे तुझ्या बायकांना सांग, त्यांनी अपशब्द वापरले. त्यावेळेस त्यांनी इतके शिवीगाळ केली, घाणघाण शब्द वापरले. त्याच्यानंतर ना आमचे मुलं पाठीमागं होते, तरी पण आम्हाला असं वाटत होतं जयंतीचा कार्यक्रम छान पद्धतीने व्हावा, पुढं चालून व्यवस्थित व्हावा, त्यामुळं आम्ही शांततेत घेत होतो. पण तो त्या स्थितीत नव्हता, तो खूप दारू पिलेला होता.
आता मागणी काय आहे तुमच्या सर्व महिलांची?
आणि वा आमची मागणी अशीच आहे की वारंवार जे हे अत्याचार होतो नीलक्रांती चौक बालिकाश्रम रोडला, ही जी सत्य घटना आहे, मध्ये सिव्हिलमध्ये पण ही घटना घडली, त्यावेळेस पण कोणी ऑप्शन नाही घेतलं. सरकारी हॉस्पिटलमध्ये हे असे होते कुठाने, सरकारी हॉस्पिटलमध्ये कुणालाही मारहाण केली जाते. तर मग आम्हाला काय म्हणे, आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये पण सेफ नाहीये, सरकारी हॉस्पिटल असताना तिथं पण लोक सेफ नाहीये जनता.
आमची त्याची दहशत बसलेली, आमचे मुलं चौकात जातात.
असे जर कुठाने करत असेल तर ह्याला कुठं ना कुठं चाप घातला पाहिजे सरकारनी. आणि मेन म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम इतका महान व्यक्तीचा कार्यक्रम मध्ये पाचशे सहाशे लेडीजचा मॉब असताना, एवढी मोठी जनता असताना तो तिथं वाईट कृत्याने वागला, वाईट शब्द वापरले, तर ह्या माणसाला कुठं ना कुठं आळा घातला पाहिजे. आणि.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.